नमस्कार, सलाम अलैकुम, सत श्री अकाल आणि good morning, good afternoon, sorry. marathiebatmya.com हे संकेतस्थळ सुरू होऊन जवळपास 7 वर्षे पूर्ण झाली, 8वं वर्ष चालू आहे. मागील अनेक वर्षांमध्ये मी शक्यतो आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून भेटण्याचं ऐवजी लिखाणाच्या माध्यमातून, यांनी अर्थात बातम्या असतील, काही फीचर लेख असतील, काही वैशिष्ट्यपूर्ण राजकीय घडामोडी किंवा ह्याच्यावर काही आधारित लेख हे मी त्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होतो. त्याला आपण सर्व वाचकांनी आणि सर्व चांगला प्रतिसाद देत आला. त्या प्रतिसादामुळेच मी आत्तापर्यंत ही मराठी बातम्याची वाटचाल सुरू ठेवली आहे. ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना मागच्या अनेक वर्षामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये राजकीय असेल किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काही मोठ्या प्रभावशील प्रभाव टाकणाऱ्या घटना त्या घडलेल्या आहेत. त्यातल्या सगळ्याच घटनांचा उल्लेख करणं म्हणजे इतिहासाची थोडक्यात मग आता काही वर्षातली उजळणी करण्यासारखं आहे. आज प्रजासत्ताक दिन आहे, 26 जानेवारी आहे. भारतीय राज्यघटना 26 जानेवारी 1949 रोजी आपण भारतीयांनी म्हणजे त्यावेळच्या संविधान सभेनं ही स्वतः परत अर्पण करून घेतली. जगाच्या इतिहासात अशी कोणतीच राज्यघटना नसेल की त्याच्यामध्ये तिथल्याच नागरिकांनी त्यांची राज्यघटना ही स्वतः परत अर्पण केली. आपल्याकडे अनेक माहितीचे सोर्सेस आहेत, त्यातून तुम्ही ते हे करून घेऊ, त्याची खात्री करून घेऊ शकता. पण आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपल्यासमोर येण्याचे एक कारण आहे, ते म्हणजे आपल्या राज्यघटनेला 75 वर्ष पूर्ण झाले, त्याचा प्रजासत्ताक दिन आहे. दुसरी गोष्ट, बुद्धिस्ट कार्यकाळामध्ये आपल्याकडे म्हणजे भारताच्या विशेषतः हिमालयन प्रांतामध्ये त्यावेळेस जे सिंधू प्रांत आणि पाकिस्तान हा एक भारताशी अटॅच होता, एकत्रित होता, त्यावेळेस काही छोटी छोटी राज्य होती. त्या छोट्या छोट्या राज्यांना आपल्याकडे म्हणजे त्याचा उल्लेख काही प्राचीन पुस्तकांमध्ये पण आहे, ते गणतंत्र गणराज्य असा उल्लेख केला जायचा. पाली भाषेमध्ये गणराज्याचा तर अनेकदा उल्लेख आहे. त्यातलं आपण जर बघायला गेलं तर तक्षशिला असेल किंवा इतर आणखी काही राज्य होती जी छोटी छोटी त्यावेळेस हिमालयीन प्रांतामध्ये जे बिहारच्या त्यावेळेच्या मगध साम्राज्याला लागून होती, ती छोटी छोटी राज्य त्यावेळेचे, तर ही सगळ्यांना गणराज्य म्हणून ओळखली जाते. त्याची नावं वेगवेगळी असतील, सगळीच नावं माझ्याही आता थोडीशी हे नाही आहेत, लक्षात नाही आहेत, पण अशी ती गणराज्य होती. त्या गणराज्याने त्यावेळेस जी काही तिथली जी राज्यव्यवस्था आहे तर तिथला कोणताही निर्णय हा आपल्याकडे म्हणजे त्यावेळेसच्या काळामध्ये, बुद्धिस्ट काळामध्ये हा एक समूह पद्धतीने व्हायचा. तिथला राजा असेल, हे असेल, तिथलं प्रधानमंडळ असेल, प्लस त्याच्या व्यतिरिक्त ती जी काही जनतेतली मान्यवर लोक असायची तर ती सगळी हे केली जायची. आपल्याकडे गणराज्य धोरण म्हणजे संसदीय लोकशाही प्रणालीमध्ये राज्यघटनेच्या ह्याच्यामध्ये तेच गणराज्याचं धोरण आपल्याकडे अवलंबलं गेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा उल्लेखही केलेला आहे की आपल्याकडची जी संसदीय लोकशाही आहे किंवा जी काही सम्राट अशोक काळाच्या काळात जो काही हे केलेला आहे, जो चार सिंहांचा स्तंभ ज्याला आपण अशोक स्तंभ म्हणतो, त्या गोष्टीसुद्धा मी स्पष्ट सांगितलं की ह्या आपण इतर देशांकडून किंवा कोणत्याही ह्याच्यातून आपण त्या घेतलेल्या नाहीत, तर त्या आपण आपल्याच भारतीय मातीतील त्या गोष्टी आपण भारतीय राज्यघटनेत समाविष्ट केलेल्या आहेत आणि त्याचा वापर प्रशासकीय कामकाजात पण सुरू झाला. पण आज ती परिस्थिती आहे का किंवा नाही याचा कधी आपण विचार करणार आहोत की नाही. 1949ला स्वातंत्र्य, सॉरी, 1947, 15 ऑगस्ट 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर 2 वर्षांनी म्हणजे 26 जानेवारी 1949 रोजी आपण आपल्या प्रति राज्यघटना ही अर्पित करून घेतली आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली. तिथून 2014 म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की 95 ते 90, 95 पर्यंतच्या कालावधीत आपल्याकडे धार्मिक ज्या काही गोष्टी असायच्या, धर्म म्हणजे आपल्या समाजाचा जो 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 काही धर्म असला, आपल्याकडे 18 पगड जातीचे धर्माचे लोक राहतात. त्याचं मध्यंतरी केंद्र सरकारकडूनच अधिकृत काही डेटा सुरू केलेला आहे. तर त्या डेटानुसार आपल्याकडे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, ईसाई, सॉरी, पंजाबी आहेत, आपल्याकडे ज्युविश आहेत, आपल्याकडे आणखी इतर अल्पसंख्याक धार्मिक आहेत, जे जसं ते पारसी समाजाचे आपण आहे, आपल्याकडे आहेत. ह्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये कधीच जात पात धार्मिक तेढ हा नव्हता. पण त्यामध्ये प्रामुख्याने जी धार्मिक तेढ राहिला, एकतर दलित सवर्ण राहिला आणि दुसरा म्हणजे हिंदू मुस्लिम असा तो धार्मिक तेढ राहिलेला आहे. <clears throat> Sorry, माफ करा. <clears throat> तर ह्या धार्मिक तेढमधून आपल्याला त्याचा काय फायदा झाला काय नाही हे आपणा सर्वांना समोर आहे. पण एक गोष्ट मी आवर्जून सांगतो की मागच्या 10 वर्षामध्ये 2014 सालापासून आपल्याकडे आपण आपल्याच इतिहासाच्या साक्षीला असतानाही काही राजकीय नेत्यांनी असतील किंवा आणखी कुणी असेल, आपल्याच ऐतिहासिक आपण साक्षीदार असलेल्या इतिहासाला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न केला गेला. तो पुन्हा इतिहासाच्या पुन्हा जेव्हा भविष्यकाळामध्ये ह्या आजचा कालावधी हा इतिहास म्हणून नोंदवला जाईल त्यावेळेस त्याचं मूल्यमापन होईल, त्यावेळेस आणि त्या त्यावेळेस ते चूक काय होतं की बरोबर होतं याबद्दलचं माहिती दिली जाईल, ते समोर पण येईल. दुसरी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे ज्या पद्धतीनं मागील मागील म्हणण्यापेक्षा आत्ता ह्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या एक 1.5 वर्ष 2 वर्ष आधी ज्या काही घटना घडल्या राजकीय विशेषतः, की आपल्याकडे मूळ पक्षापासून एक गट वेगळा होऊन राजकारणात नेहमी पुढची स्टेप बघूनही केलं जातं. पण राजकारणात मूळ पक्षापासून वेगळं झाल्यानंतर एकतर भारतीय राज्यघटनेच्या अपेक्षेनुसार एकच अपेक्षित होतं की त्या गटानं एकतर स्वतंत्र स्वतःचा गट, स्वतःचं नाव, स्वतःचा पक्षाचं नाव असं करून ते हे करायला पाहिजे. पण केंद्रातल्या सरकारकडनं त्या सगळ्या गोष्टीला वेगळ्याच पद्धतीनं खतपाणी घातलं गेलं. त्या गट वेगळा होण्याला कुणाचा आक्षेप असण्याचं काही कारण नाही, कारण ते राजकीय आहे शेवटी. पण केंद्राच्या सरकारच्या बळावर, पाठबळावर आपल्याकडे इथून म्हणजे इथून बाहेर पडले, म्हणजे घरातून बाहेर पडायचं आणि घरावर ताबा सांगायचा असा तो प्रकार सगळा झाला. तीच प्रथा आजही कंटिन्यू आहे. गंमत अशी आहे की ह्या 10-12 वर्षामध्ये केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार असेल, आपल्याकडे घोषणा भरपूर होतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे फार मोठे वक्ते आहेत, वक्तृत्व आहे त्यांचं, जे फक्त टेलिप्रॉम्प्टरवर त्यांना जे लिहिलेलं दिसतं किंवा वाचायला येतं तेवढंच ते वाचतात. टेलिप्रॉम्प्टर जर बंद झाला तर त्यांना दोन शब्दही बोलता येत नाही. हे आतापर्यंत 2-3 घटनातून झालेलं आहे.
असो, तो काय आपल्याला तो हा विषय इथे डिस्कस करण्याचा नाही, एक संदर्भ आला बोलताना नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आज भारतातली असेल किंवा ह्याच्यातली असेल, ह्या जो काही आपला सर्वसामान्य समाज असेल, म्हणजे मिडल क्लास असेल, मध्यमवर्गीय स्वरूप आणि उच्चभ्रू लोक असतील. उच्चभ्रू लोकांकडे आर्थिक तुटवडा असण्याचं काही कारण नाही की त्यांच्याकडे अपॉर्च्युनिटी आहेत, त्यांच्याकडे त्या संधी आहेत. ते जर भारतात नाही त्यांना मिळाले तर ते अमेरिकेला वगैरे किंवा युरोपमध्ये जाऊन त्या गोष्टी त्या साध्य करू शकतात. ते शिक्षण असेल किंवा काय असेल. आता राहिला प्रश्न सर्वसामान्य आणि मध्यमवर्गीयांचा. आज आपल्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी निर्माण झालेली आहे. मागील 14 नंतर जवळपास महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये विविध शासकीय कार्यालयांमध्ये जवळपास 1.5 लाख रिक्त जागा असल्याची माहिती पुढे आली. तर त्याच वेळेस देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री 2014 नंतर त्यांनी एक व्ही गिरिराज नावाचे एक IAS अधिकारी होते. त्या गिरिराज यांना एक त्यांच्या अंडरखाली एक समिती स्थापन करायला लावली आणि याच्यातल्या 1.5 लाखापैकी, 1.5 लाख रिक्त पदापैकी किती पदे हे आपण कंत्राटी पद्धतीवर भरू शकतो, आउटसोर्सिंग ज्याला आजच्या भाषेत आपण म्हणतो, ह्या करू शकतो. तर त्याच्यावरती त्यांनी तो त्यांचा एक 6 महिने वर्षभराने रिपोर्ट दिला आणि त्यानुसार मग त्या पद्धतीने सगळी कंत्राटी पद्धतीची कामं, जाहिरात किंवा आउटसोर्सिंगची टेंडर निघतात, त्याच्यामध्ये ती त्यांना कामं दिली जातात आणि ती कामं त्यानुसार मग सगळी तरुण पिढी जी आहे त्या तरुण पिढीला ती कामं कमी पैशामध्ये दिली जातात. त्याच्यामध्ये ड्रायव्हर आला, शिपाई आला, साफसफाई करणारा आला, ह्या सगळ्यांची आता बरीचशी पदं ही कंत्राटी स्वरूपाची आहे. त्यानंतर क्लास 2 आणि क्लास 3 आणि क्लास 1, क्लास 1 तर शक्यच नाही. ते काही नेहमीच्या ह्याच्याप्रमाणे जी काही असते, जी पदं असतील किंवा जी काही प्रोसेस असेल त्या प्रोसेसनुसार ती भरली जातात. पण ह्या बाकीच्यांचं काय, बरीचशी पदं तर ही मॅक्झिमम जे आहेत कंत्राटी पदे, ती कंत्राटी पदे याच पद्धतीनं सगळे सध्या सर्रास भरली जातात. कुठलंही असेल, सरकारनं घोषणा केली की आम्ही त्या रिक्त पदाची करू. आज त्या घोषणेला जवळपास <clears throat> 7 ते 8 वर्ष जवळपास लोटून गेली. भरती तर काही निघाली नाही. उलट रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने या सरकारमधील मंत्री जे आहेत मंगलप्रभात लोढा, यांनी ठिकठिकाणी मागच्या लोकसभेच्या आधी राज्यभरामध्ये रोजगार मेळावे घेत खाजगी कंपन्यांना बोलावलं. आता त्या खाजगी कंपन्यांमध्ये जो आहे ते काम दाखवा आणि त्या पद्धतीने रोजगार मिळावा, हमी तर काही नाही आहे नोकरीची, त्या पद्धतीने ते सगळे रोजगार मिळावे. बरं, रोजगार मेळावे कोणासाठी? तरुणांसाठी. बरं, कोण भरते भरवते? तर नोकरी कोण देणार? तर सरकार नाही देणार, ते खाजगी कंपन्या देणार. आणि खाजगी कंपन्या देणार, पण सरकारच्या जागा मात्र रिक्त रिक्त ज्या आहेत त्या राहणारच आहेत. मग बाकीचा हा सगळा अट्टहास कशासाठी, असा त्यावेळेस तो प्रश्न निर्माण झाला. सुदैवाने एक आहे की आपल्याकडे ह्याच बाजूला महागाई जी आहे ही महागाई प्रचंड वाढत चालली. या महागाईला मी मी म्हणणाऱ्यांना सुद्धा आता हल्ली सामोरं जाण्याचं धाडस होत नाही. त्याचं कारण काय? आंतरराष्ट्रीय आता पूर्वीसारखी आपली 1990पर्यंत म्हणजे मनमोहन सिंग हे अर्थमंत्री होते, तर PV Narasimha Rao हे पंतप्रधान होते. तोपर्यंत आपली अर्थव्यवस्था ही एक बंदिस्त अशा स्वरूपाची. पण 1991ला आपण आर्थिक उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं आणि आपली अर्थव्यवस्था ही जागतिक अर्थव्यवस्थेशी निगडीत झाली. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर घडणाऱ्या ज्या काही घटना असतील किंवा त्याचे पडसाद असतील आपल्याकडे ते जे उमटणारच. आणि एक झालं की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण जरी जगाशी कनेक्टेड झालेलो असलो तरी दुसऱ्या बाजूला मात्र आपण फारसे स्वयंपूर्ण होण्याच्या ऐवजी परावलंबी होत. चीनचा थोडासा विषय घेतो. चीनची सर्वाधिक आयात ही आपल्या भारतात होते. का तर स्वस्त दरामध्ये त्याचा माल असतो आणि तो चांगल्यापैकी किमान वर्ष 2 वर्ष जे काही किंमत आपण मोजलेली असेल, म्हणा वर्ष 2 वर्ष तरी ती चालते ती वस्तू. पण हे असं किती दिवस चालायचं? ह्याच्यातून जो काही मिळणारा पैसा, जे काही उत्पन्न आहे ते चीनला जाणार. त्याच्यामध्ये आपल्याला काय, आपल्या स्वदेशी त्याला काय, स्वदेशी अर्थव्यवस्थेत काय त्याचं हे राहणार? त्याच्यावरून अनेक वेळा चर्चाही झाल्या, आर्थिक क्षेत्रात तर होतच असतात. पण सरकार म्हणून जी काही एक भूमिका असते ती सरकारची भूमिका पार पाडली जाते नाही याच्याबाबत आता फार गांभीर्यपूर्वक हे करणं, विचार करण्याची वेळ आलेली आहे.
बाजारात कधी काळी आपण गेलो तर फार फार तर 30-40 रुपयाला राईस प्लेट मिळायची, आज ते आपण 100च्या घरात गेली. भाजी घ्यायला म्हटलं तर 1000-500ची नोट कधी कुठे गायब होते तेही माहीत आपल्याला कळत नाही. इतक्या त्या भाज्याही महाग झालेल्या आहेत. आणि असं असताना दुसऱ्या बाजूला आपल्याकडे रोजगार किंवा अतिरिक्त इन्कमच्या संधी किती आहेत? त्या फारच कमी आहेत. ज्या याच्या स्टार्टअप आणि इतर गोष्टींचा उल्लेख नेहमी सरकारकडून केला जातो, तोही अजिबात फारसा म्हणावं तितका प्रभावशाली नाही राहिलेला. त्याच्यामध्ये काही ठराविक स्टार्टअप्स होतात, सक्सेसफुल होतात, बूस्ट होतात, पण नंतर पुढे कालांतराने सुरुवात होताना ती फार अतिशय म्हणजे अशी त्याला मुलामा वगैरे सोन्याच्या ह्याच्यात पद्धतीने ती मांडली जाते, सोन्याच्या ताटात जेवायला वाढल्यासारखं. पण जेव्हा ती प्रत्यक्ष काम करायला सुरुवात करते तेव्हा ती फारशी बाजारात टिकताना दिसत नाही, कारण त्यातून रेव्हेन्यू मॉडेल जे आता काही संस्थांमधून त्या अशा फेल गेल्याचे दिसून येतं. 1.5 लाख स्टार्टअपपैकी जवळपास 30 ते 40 हजार स्टार्टअप्स बंद पडल्याचं केंद्र सरकारने संसदेत बोलतानाही माहिती दिली. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपली भारतीय जी राज्यघटना आपण स्वीकारली, अर्पित करून घेतली, ह्या सगळ्या राज्यघटनेच्या पार्श्वभूमीवर आपण सुजाण नागरिक म्हणून आपण आपल्या कधी खासदार, आमदार, आता तर नगरसेवकच नाही आहेत का, तर मुदत संपली, शासनाचा सर्वोच्च न्यायालयात OBC आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. तो विषय जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही. त्यामुळे स्थानिक पातळीवरती नगरसेवक नावाचा प्रकारच राहिला नाही. आता जे काय आहे, एकतर तुमच्या महापालिकेच्या प्रशासकाला जाऊन भेटा आणि तुमच्या काय असेल तर सांगा, हेच राहिलेलं आहे. मुळात ही कन्सेप्ट भारतीय राज्यघटनेला कधीच अपेक्षित नव्हती, पण आपल्याकडे काही अंशाने म्हणा किंवा काहीतरी कारण दाखवून ती अध्यक्षीय पद्धत ही अमेरिकेत राबवली जाते. पण ते अमेरिकेची पद्धत जरी आपल्याकडे अध्यक्षीय संसदीय लोकशाही अशी जरी राबवण्याचा आपल्याकडे प्रयत्न असला तरी त्या दर्जाची सुविधा किंवा त्या दर्जाची जबाबदारी सरकारकडनं पुरवली जात नाही असं मी म्हणेन. त्यातल्या अनेक गोष्टी आहेत, मेडिकलच्या बाबतीत असतील, एज्युकेशनल ग्राउंड असेल, म्हणजे शैक्षणिक असेल किंवा पायाभूत सुविधांच्या बाबतीत असेल. आपल्याला बरेच दिसतात आता वंदे मातरम, अरे पण वंदे भारतच्या गाड्या रेल्वे आधुनिक पद्धतीनं सुरू आहेत. हो, फार सुंदर आहेत त्या, दिसायलाही आहेत. त्या टिकतात का? तिथं ते सर्वसामान्याला आहे का ती बसायला जागा? त्याचं तिकीट तर तो परचेस करू शकतो का? तिथं उत्पन्नाचा स्रोत तिथं कसं हे करणार? आपल्याकडे एक कळत नकळत एक प्रकार सुरू आहे. तो प्रकार म्हणजे नागरिकांना शांतपणे विचारच करू दिला जात जाणीवपूर्वक जे काही राजकीय घडामोडी घडतात किंवा जे काही घोषणाबाजी होतात त्याच्यावरून म्हणतो मी. तुमच्यासमोर एक विषय वादाचा आणला जात नाही तोपर्यंत दुसरा विषय आणून ठेवला जातो. म्हणजे पहिला विषय तसाच अर्धवट राहिला, दुसऱ्या विषयात तुम्हाला विचार करायला संधी दिली जात नाही, मग दुसऱ्या हे जे विषयात तुम्हाला संधी दिली, पहिल्यात कसं होणार? ह्या सगळ्या गोष्टींमध्ये समज या भारतीय समाजाचे आणि भारत देशाचे आपण नागरिक असल्यामुळे आणि सुजाण आणि जागृत नागरिक असणं त्याशिवाय राज्यघटनेची यशस्वीता ठरणार नाही. त्यामुळे किमान आजच्या दिवसापासून आपणा सर्वांना माझी एक विनंती आहे marathiebatmyaकडून की आपण राज्यघटनेत दिलेल्या तरतुदी असतील त्याची माहिती घ्या. तुम्हाला मूलभूत अधिकार काय आहेत, तुम्ही मूलभूत नागरिक, तुमच्या नागरिक म्हणून असलेल्या जबाबदाऱ्या काय आहेत याची माहिती घ्या. या संदर्भात मी लवकरच एक स्पेशल एपिसोड मी करणार आहे आपल्या सर्वांसाठी की त्याच्यामध्ये नेमकं काय म्हटलं मूलभूत अधिकार, त्याच्यामध्ये सरकार म्हणून असलेले हे काय, आणि या सरकार म्हणून असल्यानंतर त्याच्यामध्ये मंत्री परिषद आणि प्रशासकीय मंडळ ज्याला आपण म्हणतो लिगल भाषे, कायदेशीर भाषेमध्ये, त्यांची जबाबदारी काय, ह्या सर्व पातळींवरती आपल्याला सर्वांना सजग होऊन त्या पद्धतीनं आपल्याला वागून त्यांच्याकडनंही ती प्रश्न विचारून त्याची जबाबदारीची जाणीव त्यांना करून दिली पाहिजे. आज काल मतदान होतं, काल म्हणजे काही 2 महिन्यापूर्वी जे विधानसभेचं मतदान झालं किंवा आपण काय म्हणू लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या दरम्यान आपल्याकडे जे काही झालं, आता मी त्याची वाच्यता जाहीर करत नाही, कारण आपल्याकडे ती एक काय फार चुकीची एक पद्धत आपल्याकडे लागू झाली. त्यामुळे त्या गोष्टीची त्या दुरुस्त करण्याची जबाबदारी आता आपणा सर्वांवरच आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा marathiebatmyaकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या आपणा सर्वांना शुभेच्छा देत पुन्हा लवकरच अशा पद्धतीच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संवाद साधूया. पण marathiebatmyaच्या यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक पेज असेल, ट्विटर पेज असेल, या सर्वांना लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.